नमस्कार, माझं नाव आरती माळी, मी वेलफेअर जॉईंट डिस्ट्रीब्युटर आहे. आपण कॅटल फीडचा रिझल्ट सांगोलामधून जाणून घेणार आहोत. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
आपण कॅटल फीड ची माहिती आता द्यायची आहे, रिझल्ट द्यायचा आहे. मग तुम्ही वापरायच्या आधीपासून आपल्या जनावरांना काय काय हे होते, प्रॉब्लेम होते?
आता हे जे वापरण्याच्या आधी आपल्या जनावराला भरपूर प्रॉब्लेम होते. आपण काय बाहेरचं प्रोजेक्ट वगैरे पावडर वगैरे वापरलेली नाही सुरुवातीला. आता हे वापरल्या की अगोदरचं होतं तब्येतीनं खराब, शरीरावर असं म्हणजे टवटवीतपणा नाही किंवा त्यांचं गाभण जाण्याचा प्रॉब्लेम होता, वैरण खाण्याचं हे नव्हतं, परत दुधाला वाढ नाही, फॅटला वाढ नाही. पण आपण हे जे कॅटल फ्रूट वापरतोय ना, 20 दिवस झाला वापरते, हे वापरल्यापासनं आठवड्यात बरोबर एक 8 दिवसानंतर जनावर आपली माझ्यावर आली, गाभण घालवली.
आता हे किती दिवसापासून तुम्ही वापर? हां,
त्याच्यानंतर अर्धा लिटर लिटरनं वाढत वाढत 2-3 लिटरनं आता 20 दिवस झालं 2 ते 3 लिटरनं दूध वाढलेलं आहे.
दुधात वाढ आहे.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांची फॅट पण वाढलेली आहे आणि पचनशक्ती चांगली आहे. आता त्यांच्या शरीरावर पूर्ण टवटवीतपणा आहे आणि चाऱ्यामध्ये अजिबात त्यांचा काय प्रॉब्लेम नाही, पूर्ण चारा खाऊ शकते ते.
मग यातून शेतकरी लोकांना तुम्ही काय निरोप देऊ शकता?
शेतकऱ्यांना मी एवढंच सांगते की आता हे मी स्वतः वापरले, बरोबर आहे. तुम्ही बिनधास्त हे कॅटल फीडचं वेल्फेचं जे आहे हा ते त्यांनी बिनधास्त वापरावं जनावरांसाठी.
कॅटल फीड
ह्याच्यापासून जनावराला कोणताही बाधिकार नाही की कोणताही जनावराचे हानिकारक होणार नाही.
ह्यांनी 20 दिवसानंतर ना रिझल्ट घेतलेला आहे. त्याच्यामध्ये दुधामध्ये पण वाढ झालेली आहे, SNFमध्ये फॅटमध्ये पण वाढ झालेली आहे. यातून एवढंच आपण सांगू शकतो की आपलं कॅटल फीड जबरदस्त आहे आणि हे सगळ्या शेतकरी बांधवांनी आपल्या जनावरांसाठी वापरलं पाहिजे.